खोपोली प्रभाग क्रमांक एक मधून निकिता नितीन मोरे निवडणुकीच्या रिंगणात. दहा वर्ष नगरसेविका म्हणून काम केल्याने खोपोलीला मिळणार अभ्यासू व अनुभवी नेतृत्व. खोपोली नगरपरिषद हद्दीतील समाजकारण व राजकारणाची आवड असलेल्या माजी नगरसेविका निकिता नितीन मोरे यांना नगरपरिषद व शहराचा चांगला अभ्यास आहे. त्यामुळे त्यांच्याकडे एक अनुभवी नगरसेवक म्हणून म्हणून पाहिले जाते. मोरे यांच्या परिवाराला समाजकारण आणि राजकारणाचा वारसा असल्याने त्यांना निकिता नितीन मोरे यांनी होणाऱ्या निवडणुकीत उतरावे अशी जनतेची मागणी आहे. निकिता मोरे यांचे सासरे ज्येष्ठ शिवसैनिक स्वर्गीय अनंता मोरे यांनी वीस वर्ष नगरपरिषदेत नगरसेवक व माजी उपनगराध्यक्ष म्हणून काम केले आहे. पती नितीन मोरे सुद्धा यांनी पाच वर्ष नगरसेवक होते आणि प्रभाग क्रमांक एकच्या इच्छुक उमेदवार निकिता नितीन मोरे यांनी दहा वर्ष नगरसेविका म्हणून काम करत जनतेचे प्रश्न मार्गी लावले असल्याने येत्या निवडणुकीत त्यांनी पुन्हा उमेदवारी लढवावी अशी इच्छा जनतेने व्यक्त केली आहे.